नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुकाराम महाराज बीज निमित्त खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपत्ती सोहळा न आवडे मनाला, संपत्ती सोहळा न आवडे मनाला, लागला हा छंद पंढरीचा, लागला हा छंद पंढरीचा. जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी. कधी एकादशी आषाढीची, कधी एकादशी आषाढीची, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी. तुका म्हणे ऐशी आर्त ज्याचे मनी, तुका म्हणे ऐशी आर्त ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे, त्याची चक्रपाणी वाट पाहे. जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी. लागला छंद पंढरीचा, लागला छंद पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी, जावे पंढरीशी आवडे मनाशी. धन्यवाद.